G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सव्वीस जानेवारी उमरगा येथे रक्तदानाच्या राष्ट्रीय उपक्रमात सहभागी. उमरगा पोलीस ठाणे येथे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रक्तदानाच्या राष्ट्रीय उपक्रमात सर्व पात्र रक्तदाते युवक युवतींनी रक्तदान करून आपला स्वाभिमान वृद्धिंगत करावा असा असे आवाहन उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांनी केले. शांतिदूत परिवार आणि पोलीस स्टेशन उमरगाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिराचे उद्घाटनासमयी पवार बोलत होते. उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, ज्येष्ठ सेवाव्रती डॉक्टर दामोदर पतंगे, उद्योजक सुनील माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, एपीआय श्रीकांत भराटे, पीएसआय गजानन पुजरवाड, डॉक्टर सागर पतंगे, गृहरक्षक दलाचे युवराज शिंदे, जिगू राठोड आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. सूत्रसंचलन शांतिदूत परिवाराचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अभयकुमार हिरास, प्रास्ताविक मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक जीवन जाधव, मराठवाडा सचिव मन मनेश माणिकवार यांनी आभार व्यक्त केले. सदाशिव शेलार, अश्विनी भोसले, श्रीकांत भराटे, गजानन पुजरवाड यांनी याप्रसंगी यथोचित मनोगत व्यक्त करून रक्तदानही केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी पोलीस स्टेशन उमरगाचे कर्मचारी, शांतिदूत परिवाराचे प्राध्यापक मारुती खमितकर, व्यंकट झिंगाडे, प्राध्यापक युसुफ मुल्ला यांनी परिश्रम घेतले. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.